हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक आपल्या सगळ्यांना हवा असलेला विषय घेऊन आली आहे. आपल्या सर्वांना हल्ली tension असते. अहो, मुलांकडे बघा, त्यांनाही tension, अभ्यासाचं tension, क्लासला जायचं tension, त्याच्याशिवाय काही हॉबी क्लास, म्युझिक म्हणा, डान्स म्हणा लावला असला की त्याचं tension. कसं काय करू हेच कळत नाही आहे. हाऊसवाईफ असल्या तरी त्यांनाही तसंच, कामाला जाणारे नाही तसंच. प्रत्येकाचं life म्हणजे टेन्शनमधनं भरलेलं आहे. ते आपण हे tension free life कसं जगायचं, आपण जरा शांत विदाऊट एनी tension जगायला पाहिजे, ते आपण काय करायला पाहिजे हे आज आपण जाणून घेऊया. हे खूप महत्त्वाचं आहे आपले प्रत्येकाला. पहिली गोष्ट म्हणजे आपलं काम आणि वेळ ह्याचं आपण इफेक्टिव्हली मॅनेजमेंट करायचं. म्हणजे मला काम काय काय आहे आज, माझ्याकडे वेळ केवढा आहे हे बघायला पाहिजे. आणि पाहिजे ते कामाची लिस्ट करा ना, ते प्रायोरिटी कशाला, हां हा टू do list करा आणि ते काही टू do list केल्यावर प्रायोरिटी द्या त्याला. आज मी हे काम करायला पाहिजे, केलं नाही ते चालणारच नाही आहे असं कुठलं, जरा उशिरा केला तरी फरक पडत नाही, चार दिवसानं केला तरी फरक पडत नाही, असली कुठली कामं, हे सगळं बघा. आणि शांत, पहिलं म्हणजे डोकं शांत ठेवा, काही tension घेऊ नका. हे करायचं का तो करायचं, काय करू, आपल्याला असं होते म्हणून आपल्याला tension येते. अनुभवानं सांगते मी, एट ए टाईम खूप tension आपल्याला असते. का म्हणजे कामं खूप असतात, त्यामुळे आधी आपण डोकं शांत ठेवायचं आणि महत्त्वाचं कुठलं काम आहे तर बघायचं आणि त्याचेप्रमाणे प्रायोरिटी लिस्ट करून ते कामांना सुरुवात करायची. आणि हे सगळं करताना आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं. आरोग्याकडे लक्ष म्हणजे रोजचं तुमचं एक्सरसाइज असेल, योगा असेल, मेडिटेशन असेल, हे सगळं डेली व्यवस्थित करायचं. का म्हणजे ह्याच्यामुळे हॅपी हार्मोन्स बाहेर येतात आणि हॅपी हार्मोन्स उत्पन्न झाली की आपलं life व्यवस्थित राहते. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे.
किती काम असू देत, किती tension असू देत, आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आरोग्य असलं तर आपलं सर्व काही आहे. आरोग्य नसलं ते काही किती असून काहीही उपयोगाचं नाही. आणि सोशल मीडियाचा वापर किती करायचा हे तुमचे तुमचे कंट्रोलमध्ये पाहिजे. मी असं म्हणत नाही सोशल मीडिया बघूच नका म्हणून, नाही का म्हणजे काही काही लोक मिसअंडरस्टँड करून घेतात म्हणून सांगते. नाही, तुम्हाला हवं एवढं बघा, हवं एवढं म्हणजे विदिन लिमिट्स. नाही तर हे सोशल मीडियामुळे काय होते माहिती आहे का, तुम्ही दुसऱ्याचं बघता, तुमची मैत्रीण कुठे फिरायला गेली आहे तिथले फोटो टाकलेले असतात, कोणाचे घराचे फोटो टाकलेले असतात, कोणी जेवताना छानपैकी हॉटेलमधला फोटो टाकतो. तुम्ही काय करता, स्वतःला कम्पेअर करता, हो त्यांचं लाईफ किती छान आहे, माझं मात्र असं, त्यांच्याकडे किती छान गाडी आहे, हां गाडी कशी लोनवर घेतली आहे, दर महिन्याला हप्ता भरताना काय त्यांचं नाकी नऊ येते हे कोणी दाखवत नाही आहे. हां त्यामुळे हे सगळं किंवा फॉरेन ट्रिपला गेलेलं असते तिथले फोटो टाकतात, हे सगळं बघून तुम्हाला दुःख होते. त्यामुळे गरज आहे तेवढंच सोशल मीडिया वापरायचा, त्याचेपेक्षा नाही, हे महत्त्वाचं. आणि आपल्या लाईफमधली आपल्याला क्लॅरिटी पाहिजे. क्लॅरिटी म्हणजे मी काय करते, मला काय करायचं आहे हे पाहिजे माहीत. नाही तर नुसतं वाटेल तर ह्याच्याशी गप्पा मार, त्याच्याशी गप्पा मार, त्याचं बोल, ह्याचं बोल, ह्याला फोन कर, नाही, मला काय करायचं आहे माझं. त्यामुळे ही क्लॅरिटी असू देत आणि ते क्लॅरिटीप्रमाणे नॉलेज पण मिळवत जावा. ओके, मी हाऊसवाईफ आहे, माझ्या नवऱ्याला काय आवडते, मुलांना काय आवडते, तर काय करायला नवीन शिकायचं, हां घर स्वच्छ ठेवायचं, आपलं काहीही असू देत. जॉब करत असाल तर तिथे जॉबला तुम्हाला काय गरजेचं आहे तर शिकून घ्या, हे सगळ्याचं नॉलेज मिळवा. त्याच्याशिवाय प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस हे प्रत्येकाला येतात. हो, कोणालाही प्रॉब्लेम्स नाही आहेत असं नाही, चॅलेंजेस नाही असं नाही आहे, किती बडे असू देत. कालच मी वाचलं फॉरेनमधलं, म्हणजे इंडियन आहेत ते ॲक्च्युअली, केरळमधला कुटुंब आहे आणि अमेरिकेत राहत होते. दोन जुळी मुलं होती, नवरा आय टीमधला होता, बायको पण काहीतरी नोकरी करत होती. सतरा कोटींचं घर ते घेतलेलं आहे, तिथे गाडी आहे छानपैकी, सगळं काही आहे. आणि नवऱ्यानं काय केलं, बायकोला मारलं, मुलांना मारले आणि आपणही स्वतःला संपवलं आहे. म्हणजे एवढी श्रीमंती असूनही सुख होतं का, समाधान होतं का? नाही. त्यामुळे पहिलं आपलं एम काय आहे, सुख आणि समाधान. हे पैसे हे सगळं ते सुख आणि समाधान मिळवण्यासाठी, हे एंड नव्हे, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्यामुळे काही प्रॉब्लेम्स आले तरी ते प्रॉब्लेम्समधनं आपण कसं बाहेर पडायचं हे प्रत्येकानं शिकून घ्यायला पाहिजे. मग आपण बिझी राहायला पाहिजे. बिझी राहिला का नाही काही आपल्याला tension येत नाही, बिझी राहायचं. आणि सातवं आणि महत्त्वाचं म्हणजे प्रेझेंटमध्ये राहायचं, वर्तमानात राहायला शिकायचं. नाही ते आपण पूर्वीचं धरून बसतो, अहो पूर्वी का नाही आमचं असं होतं, आमचं तसं होतं, हां, किंवा फ्युचरमध्ये मी अमुक. आत्ता काय आहे तर बघा ना, आत्ता काय आहे तर जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे प्रेझेंटमध्ये राहावा आणि कुठल्याही गोष्टीसाठी अतिहव्यास करू नका. आणि अतिहव्यास म्हणजे काय, आपलं जीवनच संपवतात. आता परवाच मी वाचत होते एका मुलीबद्दल, अग्रवाल नाव तिचं, बहुतेक मला वाटते मिशा अग्रवाल वाटते मोस्टली, हां, if I am correct I think her name is Misha Agrawal. तिचे भरपूर काय मीडियावरनी वेल नोन होती ती. इन्स्टावर तिचे सहा सात लाख फॉलोवर्स होते. तिला दहा लाख फॉलोवर्स करायचे होते, ते दहा लाख झाले नाही म्हणून पंचवीसावे वाढदिवसाचे दोन दिवस आधी तिनं स्वतःला संपवून टाकलं. हे बघा काय झालं हे, असा हव्यास पाहिजे का? नाही. प्रयत्न करा तुम्ही, प्रयत्न करू नका आहे तर ठीक आहे ना, लोकांचे असतील त्यांच्याकडे बघू नका. माझं काय आहे, शून्यातनं मी इथेपर्यंत आली आहे, म्हणजे इथून मला तिथे मी आज न उद्या पोचू शकते. हा सेल्फ बिलीफ आपण डेव्हलप करायला पाहिजे. आणि स्वतःवर आपल्याला तेवढा विश्वास असला का नाही काही आपल्याला tension येत नाही. म्हणजे काही प्रॉब्लेम आला तरी yes I can, I can solve it, I can overcome it, हा विश्वास आपल्याला पाहिजे. आजचे मुला मुलींमध्ये मी बघितलेलं सांगते, त्यांना काय माहिती आहे का, सगळं पट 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 असं मिळायला पाहिजे.
मॅगीगत टू मिनिट्स. आणि आयुष्यात किंवा ह्या जीवनात कुठलाही असं विदिन टू मिनिट्स मिळत नाही आहे. अहो, जन्मलेलं मूल एकदम मोठं होते का? तुम्ही जन्माला होता तेव्हा लहान होता, तसं मोठं होत गेलात, मग मिळवते झालात, वेळ लागलं ना, तसं प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. त्यामुळे कुठलीही गोष्ट मला लगच्या लगेच पाहिजे, आत्ता पाहिजे, हो का मिळालं नाही, का झालं नाही म्हणून असं बिलकुल tension घ्यायचं नाही. अहो, अभ्यास आपण पहिल्यापासून अभ्यास केला तर पेपर सोपं जाणार. अगदी वर्षभर नुसतं इकडे तिकडे टाइमपास करायचं आणि परीक्षा आली की पुस्तक उघडलं की आपल्याला वाटतं हेही कळत नाही मला, तेही कळत नाही, त्याची माहीत नाही आहे, tension येणारच. त्यामुळे tension आपल्याला नको असलं तर आपलं काम आणि वेळ हेचं नियोजन व्यवस्थित साधायचं आणि व्यवस्थितपणे आपला टू do list बनवून त्याचेप्रमाणे करत जायचं. तुम्हाला आयुष्यात कुठलं tension येणार नाही. बघा हो ते. Have a good day.